नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल अन्न व नागरी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य या पदावर आदरणीय छगन भुजबळ यांचा शपथविधी झाला. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे धनंजय मुंडेनं राजीनामा दिल्यापासून हे पद रिक्त होतं. आता या पदावर अनेक जणांचा डोळा होता. मग याला जातीय कार्डाचाही वापर करण्यात आला. हर तऱ्हेनं प्रत्येकानं आपापल्या परीनं हे पद मिळावं म्हणून प्रयत्न केले आणि अगदी हे पद म्हणजे इतकं महत्त्वाचं होतं की पूर्ण राज्याचा पुरवठा, धान्य पुरवठा, रेशन पुरवठा, अन्न व नागरी पुरवठा, सगळ्या पुरवठ्याचं खातं हे अत्यंत महत्त्वाचं खातं, हे कोण सोडणार आहे? म्हणून प्रत्येकानं आपले शर्थीचे प्रयत्न केले आणि शेवटी छगन भुजबळ यांचा नंबर लागला. आता भुजबळ तसे काही कोणाला नवीन नाहीत महाराष्ट्राला. बरं, राजकारणात असं झालं की तेच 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 चेहरे पुन्हा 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 पाहावे लागायला आहेत, पाहावे लागू लागलेत. यामध्ये राजकारण्याला निवृत्ती नसल्यामुळं, म्हणजे रिटायरमेंटचं वय नसल्यामुळं पुन्हा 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 त्यांना शपथ दिली जाते, तेही नाराज होतात, त्यांची समज काढली जाते. हे कुठंतरी थांबायला पाहिजे ना, हे याला कुठंतरी ब्रेक लागायला पाहिजे आणि नवीन लोकाला संधी मिळायला पाहिजे. किती दिवस होत चालणार हो हे असं राजकारण? याच्यावर मी आज हे भाष्य केलेलं आहे आणि कविताही लिहिलेली आहे, ज्याला दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. ऐकूया. कवितेचं माझ्या शीर्षक आहे लोण्याचा गोळा आणि बोके. लोण्याचा गोळा आणि बोके ही माझी कविता. शिल्लक असलेलं मंत्रिपद जणू प्युअर लोण्याचा गोळा होता. शिल्लक असलेलं मंत्रिपद जणू प्युअर लोण्याचा गोळा होता आणि कडवायच्या आधी त्या गोळ्यावर बऱ्याच जणांचा डोळा होता. कडवायच्या आधी त्या गोळ्यावर बऱ्याच जणांचा डोळा होता. काही नाराज झालेल्यांना अर्जंट पदाच्या आसनाची गरज होती. काही नाराज झालेल्यांना अत्यंत अर्जंट त्या पदाच्या आसनाची गरज होती आणि वेगळं वळण लागायच्या आधीच त्यांच्या पुनर्वसनाची गरज होती. बरोबर आहे की नाही? ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं म्हणत लोण्याचं तूप झालं आहे. काल त्यांनी बाईट देताना हे शब्द वापरले होते, ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं. ते त्यांचे त्यांनाच कळालं काय अर्थ आहे ते. ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं म्हणत लोण्याचं तूप झालं आहे. अचानक तूप भेटल्यानं म्हातारपणी तरुणाचं रूप आलं आहे. ज्यांना हे मंत्रिपद मिळालं त्यांच्या मतदारसंघात जश्न आहे, जश्न आहे, सोहळा चालू आहे, फटाके उडविणं चालू आहे. ज्यांना हे मंत्रिपद मिळालं त्यांच्या मतदारसंघात जश्न आहे, मात्र पुरवठा नेमका कुठं करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हो, आता आपण कसं बोलावं? आणि या शेवटच्या वेळी आता मेहनतीने मिळवलेल्या पदाचा पुढे बोबाटा होऊ नये.
माझे एक सल्ल्याचे चार शब्द की मागे जे घोटाळ्यामध्ये भानगडीमध्ये नावं आले, तर आता मेहनतीने मिळवलेल्या पदाचा पुढे बोभाटा होऊ नये आणि जिथे अन्नाची गरजच नाही तिथेच नेमका पुरवठा होऊ नये. <laughs> बरोबर आहे की नाही? आता मेहनतीने मिळवलेल्या पदाचा पुढे बोभाटा होऊ नये आणि जिथे जिथे अन्नाची गरज नाही तिथेच नेमका पुरवठा होऊ नये. धन्यवाद. माझी ही कविता वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर नक्की येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.